आमच्या तमाम शेतकऱ्यांच्या विश्वासास पात्र असणारे उच्च तंत्रज्ञान युक्त नामवंत कंपन्यांचे तंत्रयुक्त शेततळ्याचे कापड, स्लरी बॅग, क्रॉप कव्हर, मुरघास बॅग, बेदाना शेडसाठी लागणारे ताडपत्री शेडनेट मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण अर्थात तनिष्का मल्टीसर्व्हिसेस जत. आमचा पत्ता M I D C plot क्रमांक ए बावीस, एम I D C Jat. संपर्क माननीय श्री रवींद्र इंगळे, मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न पंचेचाळीस त्र्याण्णव त्रेपन्न. शेतकऱ्यांचा विकास हाच आमचा ध्यास. त्वरा करा, आपणही या दर्जेदार सेवेचे ग्राहक बना.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
ऊस गाळप हंगामात तालुक्यातील साखर कारखान्याकडील ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना रिफ्लेक्टर बसवून अपघात टाळावेत, सामाजिक कार्यकर्ते व भाजप नेते श्री चंद्रकांत उर्फ पापा कुंभार यांची मागणी. सध्या जत तालुक्यातील डफळापूर येथील श्रीपती शुगर व तिप्पेहळ्ळी येथील राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचा ऊस गाळप हंगामाला सुरुवात झाली असून या कारखान्यांना ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर, ट्रॉली, ट्रका या वाहनावर अपघात प्रतिबंधक रिफ्लेक्टर लावण्यात येत नसल्यानं भविष्यात रात्रीच्या वेळी ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना अन्य दुचाकी व चारचाकी वाहनं पाठीमागून व पुढून धडकून मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी प्रादेशिक परिवहन कार्यालय सांगली यांनी जत व पोलीस प्रशासनानं साखर कारखान्यांना ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर, ट्रक आदी वाहनांना रिफ्लेक्टर वाहनांपासून होणारे अपघात टाळण्यासाठी या सर्व वाहनांना रिफ्लेक्टर बसवण्यास बंदी नोटिसा द्याव्यात. यापूर्वी साखर कारखान्याकडे रात्रीच्या वेळी ट्रॅक्टर तसेच ट्रक या वाहनांनी रिफ्लेक्टर न लावल्यानं अनेकजण ट्रॅक्टर व ट्रकला जोरदार धडक दिल्यानं कित्येकांचा बळी गेला असून अनेकजण कायमचे अधू झाले आहेत. त्याचप्रमाणे जे ऊस वाहतूक करणारे वाहन चालक रिफ्लेक्टर न लावताच ऊस वाहतूक करून लोकांच्या जीवाशी खेळ करतात, अशा वाहन चालकांवर कठोर दंडात्मक अशी कारवाई करावी, अशी मागणी भाजपचे नेते व सामाजिक कार्यकर्ते श्री चंद्रकांत उर्फ पापा कुंभार यांनी प्रादेशिक परिवहन कार्यालय सांगली व जत पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.